छत्रपती संभाजीनगरातील मुकुंदवाडी परिसरात पुन्हा एकदा गुन्हेगारी डोकेवर काढताना बघायला मिळते. राजनगर भागात मध्यरात्री अज्ञात टोळ्याने पाच दुचाकींना आग लावली. या घटनेत सुमारे दीड लाख रुपयाचं नुकसान झालंय. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात रात्री पाच डिसेंबरच्या मध्यरात्री एक वाजण्याच्या दरम्यान भीषण प्रकार घडला. राजनगर भागातील रस्त्यावर उभ्या असलेल्या पाच दुचाकींना अज्ञात व्यक्तींनी ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिला. त्यानंतर काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केलं आणि सर्व मोटारसायकली पूर्णपणे जळून खाक झाल्या. या घटनेत अंदाजे दीड लाखाचं नुकसान झालं. तर या प्रकरणी राजेंद्र शर्मा यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली असून आरोपी अद्याप अज्ञात असल्याची माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिली. स्थानिक नागरिकांच्या मते गेल्या दोन महिन्यांपासून नशेखोर आणि गुन्हेगारी टोळ्यांच्या हालचालींमुळे परिसरात दहशत निर्माण झाली. लुटमार, खंडणी, हल्ल्याच्या घटना सतत घडत असताना आता या आगीच्या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी आता परिसरातील नागरिकांनी पोलिसांकडे केली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार कोंडके करतायत.